नगर शहरातील पत्रकार चौक ते डीएसपी चौक रस्त्याच्या कामानिमित्त या मार्गावरील सर्व वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी वाहतुकीसाठी अन्य मार्गाचा उपयोग करावा, असे आवाहन शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे police निरीक्षक पेमद्याम यांनी माध्यमांद्वारे नागरिकांना केले आहे.
नगरवासीय जनतेला शहर वाहतूक शाखेतर्फे एक आवाहन करण्यात येत आहे. पत्रकार चौक ते डीएसपी चौक या दरम्यान जाणारी जी डावी लेन आहे, हायवेची डावी लेन आहे, त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू होत आहे. तरी त्या निमित्ताने Traffic ला कोणताही अडथळा होऊ नये म्हणून माननीय police अधीक्षक साहेब Ahmednagar यांनी MIDCकडून येणारी वाहतूक ही डायव्हर्ट केलेली आहे. तर ही वाहतूक पत्रकार चौक ते अप्पूहत्ती चौक ते नीलक्रांती चौक ते दिल्ली गेट ते नेप्ती नाका, आयुर्वेद कॉर्नर ते जुना टिळक रोड, नवीन टिळक रोड, पुढे शक्कर चौक याप्रमाणे वळवण्यात आलेली आहे. तरी या मार्गावरून जाताना वाहन चालकांनी आपापली वाहने हळूवारपणे संथ गतीने न्यावीत, अपघात करू नये आणि सहकार्य करावे एवढीच विनंती आहे.
Traffic होणार आहे तर त्याचं नियोजन कसं केलं?
Traffic चं नियोजन पत्रकार चौकामध्ये आम्ही police बंदोबस्त ठेवू. पुढे दिल्ली गेटला आम्ही देऊ काही स्टाफ, पुढे नेप्ती नाक्यावर सुद्धा आम्ही स्टाफ देऊ आणि त्याची प्रिकॉशन घेतली जाईल. त्याचप्रमाणे नेप्ती नाक्याकडून जे बालिकाश्रम रोडला जाणारे फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, रिक्षा आहेत, ते त्या रोडचा उपयोग करू शकतात आणि सुरळीत राहील याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि police प्रशासनाला सहकार्य करावे एवढी विनंती आहे.